नमस्कार मित्रांनो, धमालवाडीची धमाल युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तयारी सुरू झाली आहे ती म्हणजेच माघी गणेश उत्सवाची.
हो, आज पहिलाच दिवस डेकोरेशनचा. यंदा आम्ही हे पिलर्स नवीन आणले आहे.
मागच्या वर्षीचं मिनी एकविराईचं डेकोरेशन ह्याच्यामध्ये आहे. गणपतीच्या डेकोरेशनसाठी कालच हा प्लाऊड लावून घेतला आहे. बाप्पा इथेच विराजमान होणार आहेत. गणपतीची तयारी लई जोरात चालली आहे, पण ह्या वर्षीची गणपतीची थीम पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मग पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तुझको आना है, सुन के दीवाना है, जो तेरा दर्शन पाएंगे चैन सब हमको पाना है. मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे मोरया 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 रे बाप्पा.